सोलापूर महानगरपालिकेच्या संगणक विभागामार्फत आयोजित औद्योगिक प्रशिक्षण कार्यक्रमाचा समारोप सोहळा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते पार पडला.
सोलापूर महानगरपालिकेच्या संगणक विभागामार्फत एक जून ते तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत औद्योगिक प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रशिक्षणामध्ये विविध महाविद्यालयांमधील विद्यार्थी सहभागी झाले होते. प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांनी संगणक विभागाशी संलग्न राहून महानगरपालिकेतील विविध तांत्रिक आणि प्रशासकीय कामकाजात सहभाग नोंदवला. या औद्योगिक प्रशिक्षण कार्यक्रमाचा समारोप सोहळा पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी आयुक्तांच्या हस्ते शासकीय तंत्रनिकेतन कॉलेज कॉम्प्युटर डिपार्टमेंट सायन्सचे राजवीर वडनाल, श्रावणी भोसले, प्रणाली मगरुमखाने, श्रद्धा चाफा करंडे, स्नेहा उदगिरी, जुनैद शेख, सोहा मुजावर, सोनिया सिद्राल, संजीवनी रणदिवे, सुकन्या मेंडगुळे, साक्षी दुधाणी, हुरिया फुलारी, सप्तशृंगी पाटील, ओम वंजारी, आदित्य भोसले, वैभव बनसोडे, सिव्हिल डिपार्टमेंटच्या कृष्णाली मोरे, वैष्णवी कुलकर्णी, अक्षय नराल, कावेरी साका, ऋषिकेश नामजी, मोहम्मद रियान शेख, अन्वय थोरात, समर्थ ढेपे या प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आलं. याप्रसंगी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, संबंधित विभागातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.